घरच्या घरी सँडविच बनवण्यासाठी लागणारे साहित्य: चार मीडियम आकाराचे बटाटे शिजवलेले, कांदा, टॅमॅटो, गाजर आणि ढोबळी मिरची एक एक मीडियम आकाराचे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे एक चमचा बेडगी पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि घरकुर मसाला हा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात भेटतो. त्याचं पॅकेट असं येतं. आता आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूयात. तो चांगला गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात. तेल पूर्ण गरम होऊस तर थांबायचं आहे. गरम झाले की त्यामध्ये कांदा कांदा, टोमॅटो, ढोबळी, गाजर सर्वच भाज्या एकत्र कुरकुरीत होऊस तर आपण भाजून घेऊयात. गॅस बारीक करायचा नाही, फुल करूनच हे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत भाज्या. आता आपण पाहू शकतो भाज्या मऊ प शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण शिजवलेले बटाटे मॅश करून टाकून मिक्स करून घेऊयात. यामध्ये पूर्ण मी मिश्रण हे सर्व भाज्या एकत्र करून घेणार आहोत आपण. चांगल्या एकजीव झालेल्या पाहिजेत. त्यानंतर आपण सगळे सर्व मसाले टाकून घेऊयात. मगाशी आपण किचन किंग मसाला सांगायचा राहून गेला, तो किचन किंग मसाला पण दोन चमचे टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा हे भाज्या सगळ्या एकजीव करून घेऊयात. त्याच्यानंतर एक वाफ देऊन घेऊयात. पाहू शकता आता सर्व मसाले पूर्ण तेल सुटूस तर भाजलेले आहेत. चला आता आपण sandwich पाहूयात. असे ब्रेड घ्यायचे, त्या ब्रेडला भाती आता आपण तयार केलेलं भाजी लावून घ्यायची. त्याच्यावर अशी पूर्णपणे खूप पातळी नाही, खूप जाडही थर लावायचा नाही, मीडियम असा थर लावून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर चीज किसून त्याच्यावर दुसरा पाव लावून दोन्ही बाजूनी खरपूस होऊस तर आपण भाजून घेऊयात. पॅनला आपण बटर लावून घेतलेलं आहे.
हे दोन्ही बाजूनी खरपूस.
दोन्ही बाजूनी खरपूस होऊस्तर भाजून घ्यायचे आहेत. या प्रकारे खरपूस झाल्यानंतर हे काढून खाण्यासाठी सर्व करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला.